वटवृक्षाचे झाड लावून वटपौर्णिमा साजरी करणाऱ्या शिक्षिका किरण शिवाजी कवर जन्मोजन्मी हाच पती मिळावा अशी प्रार्थना करत वडाच्या झाडाला फेरे मारून धागा बांधण्याची प्रथा रूढ झालेली असून आज सर्वत्र वटपौर्णिमा साजरी केली जाते. परंतु रिसोड शहरातील पूर्वेश्वर भागातील जिल्हा परिषद शाळेवरील शिक्षिका किरण शिवाजी कवर या सौभाग्यवतीने वडाच्या झाडाला फेरे न मारता व धागा न बांधता पूर्वेश्वर भागातील परिसरात वटवृक्षाचं झाड लावून आपल्याला जन्मोजन्मी हाच पती मिळावा अशी ईश्वरचरणी प्रार्थना केली. वटपौर्णिमा विवाहाचे पावित्र्य आणि पती पत्नींमधील प्रेम आणि समर्पण साजरा करणारा उत्सव. या उत्सवामुळे पती पत्नीचे बंधन मजबूत आणि विवाहित जोडप्यांमधील वचनबद्धतेची पुष्टी करते असा समज असल्याने बायका सात जन्म हाच पती मिळावा म्हणून झाडांना धाग्याचे वेढे मारून ही वटपौर्णिमा साजरी करत असतात. शिक्षिका किरण शिवाजी कवर या सौभाग्यवतीने झाडांना पाणी घालून आणि स्वतःच्या हाताने वटवृक्षाचे झाड लावून ही वटपौर्णिमा साजरी केली आणि या झाडाचं संगोपन होऊन ती जगली पाहिजे यासाठी नियमित वर्षभर पाणी देण्याचा संकल्प करून आगळी वेगळी वटपौर्णिमा साजरी केल्यामुळे शिक्षिका किरण शिवाजी कवर या सौभाग्यवतीचे सर्वत्र कौतुक होत आहे. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.